moongpola ही रेसिपी यम्मी आहे, मस्त अशी हेल्दी रेसिपी आहे. पोट असं चांगलं भरल्या जातं. मुलांना टिफिनमध्ये तुम्ही देऊ शकता किंवा सकाळी ब्रेकफास्टला सुद्धा हे करून खाऊ शकता. आणि सोपी रेसिपी आहे, भरपूर अशा कच्च्या भाज्या जातात त्यामध्ये आणि मुलांना सकाळी टिफिनवर द्यायचं असेल तर काय करता येईल हे मी व्हिडिओच्या शेवटीच सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण यासाठी लागणारी चटणी तयार करून घेणार आहोत. तर याला आता 2 मिरच्या घ्यायच्या, 2 लसणाच्या कळ्या आणि थोडेसे किंचित असे आल्याचे तुकडे घ्यायचे. भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची, छान स्वच्छ धुतलेली हिरवी. 2 चमचे डाळवं घ्यायचं, 1 चमचा साखर घ्यायची, चवीनुसार मीठ आणि ओल्या नारळाचा किस घ्यायचा 1 ते 2 चमचे साधारण. नंतर याला जे आहे ना मिक्सरला असंच फिरवून घ्यायचं, पाणी न टाकता. बघू शकता आता फिरवून घेतलेलं आहे, म्हणजे डाळवं जे आहे ना चांगलं असं फिरल्या जाते, पहिले चांगलं थोडंसं ग्राइंड होते. नंतर 2 चमचे 3 चमचे पाणी टाकून पुन्हा याला फिरवून घ्यायचं. आता बघू शकता मस्त अशी चटणी रेडी आहे. एका बाउलमध्ये काढायची, बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता यावर तडका द्यायचा. तर बघू शकता अशा प्रकारची चटणी पाहिजे आणि मिक्सरच्या पॉटला जे पण थोडंफार होतं त्यामध्ये किंचित असं पाणी टाकून त्याला पण सुद्धा धुवून घेतलेलं आहे, म्हणजे ते वेस्टेज जाणार नाही. आता मस्त अशी चटणी बिलकुल रेडी आहे. तुम्हाला अशा प्रकारची पातळ पाहिजे किंवा अजून गाडी पाहिजे तर तुम्ही त्यानुसार कन्सिस्टन्सी इथे ठेवू शकता. चटणी म्हटल्यावर तडका छान लागतो. तर एका पॅनमध्ये तेल गरम केलं, त्यामध्ये तेल जास्त कडकडीत गरम नाही करायचं, मोहरी टाकायची आणि मोहरी तडतडण्यासाठी वेळ द्यायचा, भाजीसाठी म्हणा किंवा तडक्यासाठी म्हणा, तेव्हा ते तडका किंवा फोडणी छान अशी बसते. नंतर हिंग टाकलं आणि नंतर मग कढीपत्ता 4 ते 5 पानं, हिंग तडका छान मस्त असा बसलेला आहे. आणि मग तडका जो आहे ना चटणीवर टाकून द्यायचा, छान असं मिक्स करायचं. चटणी बिलकुल रेडी आहे आणि तुम्ही जेवणासोबत सुद्धा हिला मस्त अशी खाऊ शकता. खूप छान अशी चटपटीत लागते आणि या पोळ्यासोबत तर खूपच छान. मुलांना जर टिफिनमध्ये द्यायचं असेल तुम्हाला तर थोडी गाडी कन्सिस्टन्सी करावं लागेल. आता आपल्याला पोळा करून घ्यायचा आहे मुंगाच्या डाळीचा. तर मुंगाची डाळ मी 1 वाटी घेतलेली, तिला छान 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली होती आणि भिजत ठेवली होती. तर मी सकाळी 9 वाजता वगैरे ठेवली, तर हिला 12 साडेबाराला वगैरे मी तयार केलेले आहे, मुलं शाळेतून येतात त्यावेळेस. तर तुम्ही छिलकेवालीसुद्धा इथे घेऊ शकतात, हिरवी मुंगाची डाळ वगैरे. तर छान अशी भिजलेली आहे. आता ज्या पॉटमध्ये मी तडका दिला होता त्यामध्ये मी पाणी काढून घेणार आहे, कारण की मला भांडे भरवायचे नाही आहे. आता छान असं पाणी निथळून घ्यायचं आणि मस्त असं याला मिक्सरमध्ये ग्राइंड करायचं आहे. आता बघू शकता याला असंच फिरवायचं एकदा, थोडी पहिले कोथिंबीर टाकायची यामध्ये आणि एखादी मिरची, आणि नसेल टाकायची तर तुम्ही टाकू शकता किंवा 2 वगैरे टाकल्या तरी चालतील, कारण की आपण चटणी बनवली आहे त्यामुळे मी याच्यामध्ये एकच मिरची टाकणार आहे. याला ग्राइंड करून घ्यायचं. अशा प्रकारे ओबडधोबड दिसत आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकून 2 चमचे वगैरे पाणी टाकलं आणि पुन्हा याला ग्राइंड केलं. तर बघू शकता अशा प्रकारची पेस्ट दिसत आहे, छान असं ग्राइंड झालेलं आहे. याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. छान असं मोठं बाउल घ्यायचं किंवा तुमच्याकडे जेवढं म्हणजे तुम्ही बॅटर घेतलं असेल त्यानुसार, आणि सगळं टाकून घ्यायचं. यामध्ये चवीनुसार मीठ आणि काळी मिरी पावडर एखादी चम्मच. काळी मिरी पावडर नसेल तर मिरे असतील तर त्यांना खलबत्त्यामध्ये छान असं ठेचून घ्या. इथे 1 ते 2 चमचे बारीक चिरलेली शिमला मिरची आणि छोट्या वाटीभर गाजर घेतलेला आहे किसलेला. तर आणि इथे कांदेसुद्धा 2 कांदे वगैरे बारीक चॉप केलेले आहे. छान चॉप करून घ्या, याच्यामध्ये छान असं टेस्टी लागते. नंतर यामध्ये आता मुलांना द्यायचं आहे, थोडं चटपटीत पाहिजे किंवा आपण सुद्धा खायचं असेल तरी किंचित असा 1/4 स्पून वगैरे चाट मसाला टाकलेला आहे. त्याला छान एकदा मिक्स करायचं. आता हे तुम्ही अशा प्रकारचं बॅटर ठेवू शकता किंवा यापेक्षाही थोडं पातळ केलं तरी चालेल. पोळ्या जो आहे ना एक नंबर होतो, बिलकुल बिघडत नाही. आता तवा गरम केला आणि गॅसवर थोडंसं तेल लावून घेतलं आणि अशा प्रकारचा छोटासा उंडा घेतला. आणि तुम्ही बिलकुल टेन्शन घेऊ नका, कारण की हे चिपकत नाही, बिलकुल 100% निघते. आणि थोडंसं पाण्याचा हात घेऊन त्याला असं स्प्रेड करून घेतलं. बघू शकता जेवढं पातळ करता येईल तेवढं तुम्ही पातळ इथे करू शकता. आणि एकदम ऑइलची गरज पडत नाही जास्त. थोडंसं मी आता इथे बटर लावलेलं आहे किंवा तुम्ही तूपसुद्धा लावू शकता, मस्त असं लागतं तुपाने. हे बटर लावलेलं आहे मी. आणि एखादी मिनिट शिजून द्यायचं खालून. आणि आता याला आपण पलटून घेणार आहे.
बघू शकता बिलकुल इझिली, काही प्रॉब्लेम होत नाही, म्हणजे निघतात, बिलकुल चिकटत नाही. आणि आता एक साईड शिजवून घेतला, आता दुसरा साईडसुद्धा मस्त असं शिजवून घ्यायचा आणि यालासुद्धा छान असं बटर लावून घ्यायचा. मुलांना वगैरे देत असाल तर तूप वगैरे लावा, अशाच निमित्ताने तूप पोटामध्ये जातं मुलांच्या. आणि छान मस्त असं आलटून पालटून शिजवून घ्यायचं. बघू शकता मस्त असा पोळा जो आहे ना, moongpola मस्त असा शिजवून झालेला आहे आणि खूप टेस्टी लागतो, यम्मी लागतो, कारण की याच्यामध्ये भरपूर अशा भाज्या आहेत आणि शिमला मिरची वगैरे छान अशी भरपूर टाकायची. आणि मुलांना जर तुम्हाला हे द्यायचं असेल ना टिफिनवर, तर मी स्टार्टिंगला सांगितलं होतं की व्हिडिओच्या मी मध्ये किंवा शेवटी सांगेल, तर आत्ता सांगते. जर तुम्हाला मुलांना टिफिनवर द्यायचं असेल, सकाळची शाळा असेल, तर तुम्ही हे रात्रीच भिजत टाका डाळ आणि सकाळी मस्त अशी भिजल्या जाते आणि तुम्ही सकाळी बिलकुल मुलांना मिक्सरमधून हे म्हणजे मुलांना टिफिनवर हे देऊ शकता. मिक्सरमधून काढलं की त्यामध्ये आधीच रात्रीच चॉप करून ठेवायचे भाज्या वगैरे, गाजर, शिमला मिरची, कांदा, आणि पटापट तयार होतात, बिलकुल चिपकत नाही, झंझट नाही कशाची. तर अशा प्रकारे तुम्ही करून देऊ शकता. आता दुसरासुद्धा पोळा मी टाकलेला आहे, moongpola, मुंगाचा पोळा. आणि किंवा तुम्ही धपाटे किंवा कपडा वगैरे, ओला कपडा घ्यायचा, एखादा रुमाल घ्यायचा, त्यावरसुद्धा टाकून म्हणजे पसरवून यावर उलटं करून तुम्ही टाकू शकता. तुम्ही तसंही करू शकता, काही हरकत नाही, तुम्हाला जसं जमेल. किंवा या बॅटरला पातळही केलं ना तरी सुंदर असे निघतात. आज मला पातळ नव्हतं करायचं म्हणून मी असं केलेलं आहे. आणि यावर थोडं किंचित आजूबाजूला बिलकुल कमी तेल टाकायचं आणि त्याला थोडंसं 1 मिनिट शिजू द्यायचं आणि पलटून घ्यायचं. हे सगळं तुम्ही मीडियम फ्लेमवर करायचं किंवा लो फ्लेमवरसुद्धा करू शकता, पण लो फ्लेमवरच शिजवा, छान असे आतून असे शिजल्या जातात. आणि तुम्हाला जर लगेच खायचं नसेल तर तुम्ही हे एका जाळीवर काढून ठेवा आणि मग नंतर तुम्ही म्हणजे खालून घामिजणार नाही, चपचीप होणार नाही पाण्याने वगैरे असे. तर तुम्ही नक्की ट्राय करा, खूप टेस्टी लागतात, यम्मी लागतात. मुलांना टिफिनवर देऊ शकता, ब्रेकफास्टला करू शकता, टेस्टी आहे, यम्मी विथ फुल टम्मी अशी ही रेसिपी आहे अँड हेल्दी ऑल्सो. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल. आता पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत आणि नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत tata, bye bye, take care and Namaste.